तुम्ही पाहत आहात MS51 news. सुळकुड योजनेच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी नागरिक मंच आक्रमक, आयुक्तांना आग्रही राहण्याचे निवेदन. इचलकरंजी शहरातील मंजूर झालेल्या सुळकुड पाणीपुरवठा योजनेची अंमलबजावणी तातडीने व्हावी यासाठी इचलकरंजी नागरिक मंचने आक्रमक भूमिका घेत आज आयुक्त पल्लवी पाटील यांना निवेदन दिले. या निवेदनातून सुळकुड ही योजना तांत्रिकदृष्ट्या योग्य असून इतर पर्यायांच्या तुलनेत अधिक फायदेशीर असल्याचा पुनरुच्चार करण्यात आला. सदर योजना सन 2020 मध्ये मंजूर झाली असून नोव्हेंबर 2022 मध्ये अमृत 2 योजनेत तिचा समावेश करून 160 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मात्र नदीकाठच्या काही गावांचा विरोध आणि स्थानिक राजकारणामुळे अंमलबजावणीत अडथळे निर्माण झाले आहेत. 21 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासन स्तरावर सविस्तर अहवाल सादर करण्यात आला असून त्यात या सर्व विरोधांचे खंडन करण्यात आले आहे. निवेदनात सुळकुड योजनेच्या तांत्रिक पातळीवरील आयुक्ततेचा उल्लेख करत काळम्मावाडी धरणातील गळती कमी करण्याच्या कामामुळे भविष्यात पाणीसाठा वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. त्यामुळे सुळकुड योजनेच्या अंमलबजावणीसाठी विचार करणे योग्य ठरेल असे मंचचे म्हणणे आहे. इतर पर्याय मांडणारे पूर्वी दोन वेळासुद्धा नकारात्मक अहवाल देणारेच असल्याने त्यांचे मुद्दे दुहेरी भूमिकेचे प्रतीक असल्याचे मंचने स्पष्ट केले आहे. साठवण क्षमतेचा प्रश्न सुटण्याजोगा असून सुळकुड योजनेविरोधातील अडथळे फक्त राजकीय असल्याचे मंचने नमूद केले. याप्रसंगी आयुक्त पल्लवी पाटील यांनी देखील सुळकुड योजनेबाबत सकारात्मक भूमिका घेण्याचे आश्वासन दिले. सुरुवातीला त्यांचे स्वागत सुषमा साळुंखे, अभिजित पटवा, अमित बियानी व इतर सदस्यांनी रोप देऊन केले. यावेळी अमित बियानी, राम आडकी, महेंद्र जाधव, जतीन पोतदार, सुषमा साळुंखे, राजेश बांगड, दीपक पंडित, रामचंद्र निमनकर, अभिजित पटवा हे सदस्य उपस्थित होते. MS51 news करिता मुबारक शेख.